आणि सर्वकष मूल्यमापन या प्रशिक्षणात आपण सर्वांनी गेले पाच दिवस झाला सहभाग घेतलेला आहे. या प्रशिक्षणाला येत असताना अशी काहीच कल्पना नव्हती की या प्रशिक्षणात काय होणार आहे. फक्त आमच्या अगोदर ज्यांनी कुणी म्हणजे प्रशिक्षण केलं होतं त्या सहकारी शिक्षकांनी आम्हाला एवढंच सांगितलं होतं की हे प्रशिक्षण खूप उपयुक्त आहे आणि खूप छान आहे आणि आपण ज्या पद्धतीनं शिकवतो ती पूर्ण संकल्पना बद बदलवणारं आहे. याच्या व्यतिरिक्त फारशी माहिती त्यांनीही आम्हाला दिली नव्हती. फक्त आपल्याला आता नवीन पद्धतीचा अवलंब करायचा आहे इतकीच माहिती आमच्यापर्यंत पोहोचली होती. पण पद्धती कोणत्या वापरायच्या आहेत, तंत्रज्ञान कुठलं वापरायचं आहे याबद्दलची काहीच कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर जेव्हा असं कळलं की आपल्याला पुन्हा तंत्रज्ञानाकडे मुलांना घेऊन जायचं आहे, वेगवेगळी तंत्र वापरायची आहेत, त्यांचे वेगवेगळे कौशल्य आणि विकसित करायचे आहेत, हे समजल्यानंतर मात्र खरंच थोडंसं आश्चर्य वाटलं आणि हे कसं शक्य आहे असाही प्रश्न पडला. सर आपले प्रशि प्रशिक्षण देणारे जे सर आहेत ते जेव्हा सांगत होते की आपल्याला म्हणजे आता या पद्धतीचा अवलंब करायचा आहे, आपण जुन्या पद्धती सोडून द्यायच्या आहेत, माझंच ते खरं म्हणायचं बंद करायचं आहे, मी जे सांगतोय तोच पर्याय आणि तीच गोष्ट खरी आहे किंवा त्याच पद्धतीनं मुलं शिकतील, ही पद्धत बंद करायची, त्यावर सुद्धा पहिले दोन दिवस विश्वास बसत नव्हता की असं कसं शक्य आहे. म्हणजे मन ही गोष्ट मानायला तयारच नव्हतं की आपण ज्या पद्धती वापरतोय, ज्या गोष्टी करतोय त्या पद्धतीनं मुलं खरंच मागं राहत आहेत किंवा आपण तितकं मुलांना ज्या प्रगतीच्या लेवलवर ज्या प्रयत्नाने न्यायला पाहिजे त्या प्रयत्नात तितके प्रयत्न करून सुद्धा मुलं जात नाहीत. तरी सुद्धा तर एवढं म्हणजे एवढं झाल्यानंतर सुद्धा दोन दिवस त्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. जेव्हा आपण इतर शिक्षकांचे अनुभव ऐकले, व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जेव्हा इतर शिक्षकांचे अनुभव ऐकले, त्यांनी सांगितलेल्या पद्धती जेव्हा अवलंबल्या गेल्या, त्या विद्यार्थ्यांचे व्हिडिओ पाहिले गेले, सगळी उदाहरणं जेव्हा समोर ठेवली गेली आणि प्रात्यक्षिकं जेव्हा करून घेतली आपल्याकडून, त्या बा बाबतीत जी काही म्हणजे आपल्याला जेव्हा आव्हान दिले आणि ते आव्हान आपण जेव्हा स्वीकारलं आणि त्या प प्रात्यक्षिकाच्या द्वारे जेव्हा आपल्याला अनुभव आला तेव्हा मात्र या गोष्टीवर तिसऱ्या दिवशीपासून संपूर्ण विश्वास बसायला सुरुवात झाली. आणि मात्र या गोष्टीचा मला तर असं वाटतंय की इथल्या प्रत्येक जणांनी आता ही गोष्ट स्वीकारली आहे की या नवीन पद्धतीचा, नवीन तंत्रज्ञानाचा आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करून विद्यार्थ्यांना आपण कुण्या पद्धतीने आणि कसं शिकवायचंय हे आता सगळ्यांचीच संकल्पना क्लिअर झाली आहे असं मला तरी वाटतंय आणि माझी तर खरंच झालेली आहे. आणि या दृष्टिकोनातून किंवा हा दृष्टिकोन समोर ठेवून जेव्हा मी उद्यापासून माझ्या शाळेत जाणार आहे तेव्हा मात्र मी नक्कीच प्रयत्न करेल की या पद्धतीचा अवलंब करण्याचा.